तसंच येणाऱ्या काळामध्ये EVM जे काही घोटाळे होत असतात, सगळ्या लोकांनी EVM नाकारलेला आहे आणि म्हणून आज संभाजी ब्रिगेडची एक आंदोलन महाराष्ट्रभरामध्ये EVMच्या अनुषंगाने आम्ही घेणार आहोत. गरज पडली आमची मुख्यमंत्र्यांसोबत एक बैठक होणार आहे आणि निवडणूक आयोगासोबत आमची एक चर्चा होणार आहे. त्यामधून जर मार्ग निघाला नाही तर SambhajiBrigade तीव्र आंदोलन मुंबई असेल किंबहुना दिल्ली केंद्रीय निवडणूक आयोगावर असेल, ते आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करणार आहे. तसंच शिवस्मारकाचा मुद्दा आहे. राज्यपालांनी आम्हाला 19 फेब्रुवारीपर्यंत सांगितलं होतं की 19 फेब्रुवारी पुढे आपण त्याचा काहीतरी निर्णय घेऊ आणि तो जर निर्णय व्यवस्थित नाही लागला, त्यांनी आम्हाला दिलेले आश्वासन पूर्तता नाही झाली, तो एक शिवस्मारकाचं एक आंदोलन आम्ही महाराष्ट्राभर पातळीवर मुंबई येथे घेणार आहोत आणि त्या अनुषंगाने सर्व कार्यकर्त्यांसोबत चर्चा हितगुज करून पुढची आंदोलनाची दिशा आणि पुढची बांधणीची दिशा हे ठरवण्याचं काम या बैठकीच्या अनुषंगाने केलेलं आहे.
EVMचा मुद्दा इतर पक्षांनी देखील उपस्थित केलेला आहे. पुन्हा SambhajiBrigade देखील हाच मुद्दा घेऊन पुढे जाणार आहे. म्हणजे एकूणच विधानसभा ज्या प्रकारे निवडणुका झाल्या त्याबाबत EVM बाबत शंका उपस्थित केली जात आहे.
EVMचा मुद्दा हा प्रथम दर्शनी संभाजी ब्रिगेडनेच घेतलेला होता. आपण 12 जानेवारी 2023 रोजी सिंदखेड राजा येथून आपण जाहीर केलं होतं की EVM या देशामध्ये नसलं पाहिजे आणि त्यामुळं सर्व पक्षांनी एकत्र येऊन हा लढा दिला पाहिजे, ही भूमिका आपण संभाजी ब्रिगेडनं मांडली होती. आणि एक पर्यायसुद्धा आपण सुचवला होता की 384 उमेदवाराच्या पलीकडे EVM machine उमेदवार घेऊ शकत नाही. त्यामुळं सर्व जर राजकीय पक्ष जे काय सत्ताधारी पक्ष आपले महाविकास आघाडीचे पक्ष असतील आणि आम्ही SambhajiBrigade आपण सर्वांनी जर ठरवलं तर 400-400 उमेदवार एका एका लोकसभेमध्ये दिले असते तर EVMची तिथं गरज वाटली असती, बॅलेटवर इलेक्शन झालं असतं. विधानसभा निवडणुकांमध्ये पण सुद्धा तुम्ही तसेच उमेदवार वाढवले असते तर तिथं सुद्धा तुम्हाला EVMची गरज भासली नसती, तिथं बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या असत्या. परंतु मानसिकता पाहिजे. केवळ ही राजकीय पक्ष जे काय आहेत, महाविकास आघाडी असो कोणी असो, हे केवळ बोलगेवडे आहेत, बोलतात पण कृतीमध्ये काहीच करत नाही. आणि SambhajiBrigade हा विचार आणि कृती आहे. आम्ही हे आंदोलन करणार आहे, आम्ही आमच्या भरोश्यावर आंदोलन करणार आहे. यामध्ये इतर कोणाला जर आम्हा ही भूमिका आवडत असेल, त्यांनी जर आमच्यासोबत आले तर आम्ही त्यांचं स्वागतच करू, परंतु आम्हाला आमच्या भरोश्यावर आंदोलन करायचे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची पोरं या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि गावाचा विकास, स्वराज्य निर्माण झालं पाहिजे, ग्राम स्वराज्य राहिलं पाहिजे, ही व्यापक भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. म्हणून आम्ही EVMच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार आहे. आम्हाला तीळ मात्रही विश्वास EVMवर नाही, बॅलेट पेपरवरच आम्हाला विश्वास आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका EVM नको असा तुमची मागणी राहणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकसभा विधानसभामध्येच नको, परंतु दोन्ही निवडणुका आता होऊन घेतलेल्या आहेत. परंतु आता असलेली स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही बॅलेट पेपरवरच झाली पाहिजे, EVMवर नाही पाहिजे, ही भूमिका आम्ही घेणार आहोत.
शिवस्मारकचा मुद्दा तुम्ही मागाशी उपस्थित केला, गेले अनेक वर्ष तो प्रलंबित आहे. आता महायुतीचं सरकार.
प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक पक्ष शिवस्मारकाचा मुद्दा घेऊन ते गाजर आपल्याला सर्व शिवप्रेमींसमोर दाखवते. आम्ही शिवस्मारकाचं आंदोलन केलं होतं. आम्ही सांगितलं की शिवस्मारक हे अरबी समुद्रामध्ये होऊ शकत नाही. शिवस्मारक हे जमिनीवर झालं पाहिजे आणि सर्वसामान्य शिवप्रेमींना सुद्धा ते बघता आलं पाहिजे आणि वेगवेगळ्या देशाचे जे लोक पर्यटक येतील त्यांना सुद्धा ते बघता आलं पाहिजे. त्यामुळे 24 तास ते खुलं असलं पाहिजे आणि जमिनीवर झालं पाहिजे, ही भूमिका आमची होती. त्या अनुषंगानं राज्यपालांकडे आम्ही आंदोलन केलं. राज्यपालांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही 19 फेब्रुवारीनंतर त्याच्यावर चर्चा करू, जी काही कोणती जागा असेल त्यावर चर्चा तोडगा निघेल, परंतु आणखीन त्यांचं कुठलंही पत्र आमच्याकडे आलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं 19 फेब्रुवारी हे जन्मदिवस असल्यामुळं शिवजयंती झाल्यानंतर आम्ही त्यांच्यासोबत परत संवाद साधणार आहे आणि त्याच्यातून जर मार्ग निघाला नाही, महाराष्ट्रामध्ये SambhajiBrigade शिवस्मारकाबद्दल सुद्धा तीव्र आंदोलन छेडणार आहे. धन्यवाद. चला.